बुलढाण्यामध्ये उबाठा पक्षाकडनं रविकांत तुपकरचा एबी फॉर्म तयार होता, रवी पण तिकडे होता. अचानकपणे आमच्या खासदारांचा मिलिंद नार्वेकरांना फोन जातो. मिलिंद नार्वेकर उद्धव ठाकरे साहेबांशी बोलतात आणि तो एबी फॉर्म थांबवला जातो. आणि नंतर संजय कुटे अनिल परब यांना फोन करतात, अनिल परब पण मातोश्रीवर पोहोचतात आणि हे दोघंही सांगतात की तुम्ही उमेदवार बदलून द्या, जयश्री शेळकेला तुम्ही तिकडे दिलं तर आम्ही मदत करू. आणि मग तो उमेदवार या दोघांच्या सांगण्यावरून दिला जातो. मला हेच म्हणायचं की आमच्या खासदारांनी किंवा आमच्या संपर्क नेत्यांनी असं का वागावं किंवा भाजप महायुतीतल्या आमदारांनी असं का वागावं. आज संजय कुटेंच्या घरी जयश्रींची मिटिंग झाली, माझ्या घरी रिपोर्टिंग आहे. योगेंद्र गोडे साहेबांना रात्री त्यांनी बोलवलं आणि त्यांना सांगितलं की थांबून जा, काम करू नका. त्यांचा एकही कार्यकर्ता आमच्या गाडीत कुठे फिरला नाही. बीजेपीचा, आर एस एसच्या लोकांनी आमचं प्रामाणिक पांडित्य त्या ठिकाणी केलं. बाकी काही लोकांनी पैसे घेतले. अजितदादांचे राष्ट्रवादीचे तर जवळपास नव्याण्णव टक्के लोक आमच्या अगेन्स्टमध्ये काम करत होते. त्याच्यामुळे ही लढाई आम्हाला आम्हाला एकट्याला त्या ठिकाणी लढावी लागली आणि आम्ही एकट्याने लढून ती जिंकली. त्यांनी खुलेआम तिकडे ज्या माझ्या विरोधात तिकीट मागितलं आणि सगळ्या एकही फोन किंवा एकही व्यक्ती सांगितलं की मला मतदान करा म्हणून. निवडणूक जड, मी तुम्हाला एकच सांगितलं की विकासासमोर पैशासमोर विकास फिका पडला. शेवटी विकास आणि विकास खूप त्या ठिकाणी कमी पडला आणि एक लाख तीन हजार आमच्याकडे लाडक्या बहिणी, पण त्या लाडक्या बहिणींचे पण पंचवीस हजारच मतदान मला झालं. लाडक्या बहिणींनी पण पाहिजे तशी साथ आम्हाला दिली नाही. बाकी ठिकाणी खूप चांगली साथ बहिणीने दिली, पण इकडे काय त्यांना त्या ठिकाणी पाहिली, स्वतःला स्वतः लोकांनी खरेदी करून दुसऱ्या ताब्यात दिलं. याच्यामुळे ऐन वेळेवर मला ही निवडणूकमध्ये टसल झाली, अन्यथा ही निवडणूक पहिल्यापासून एकतर्फी झालेली होती.
नाही, खरं म्हणजे आमचा उमेदवार इतका सक्षम होता, त्यांना मीच काय मुख्यमंत्र्याची सभासुद्धा त्यांनी स्वतःहून रद्द केली आणि त्यांना पूर्ण त्या ठिकाणी जिंकून यायचा, मोठ्या फरकानं जिंकून यायचा आत्मविश्वास होता. तर त्याच्यामध्ये मताची थोडीफार कमी त्या ठिकाणी पडल्यामुळं कदाचित त्यांना तसं वाटत असेल. त्यांनी जे काही आरोप केले त्याला मी उत्तर देणार नाही, पण buldhana मतदारसंघ असेल, buldhana जिल्हा असेल, यातली जनता शु सुज्ञ आहे आणि सुज्ञ जनता निश्चितच त्या ठिकाणी कोणी काय केलं हे काही लोकांना मी सांगावं अशातला भाग नाही. लोक समजून आहेत आणि लोक ते समजतात. नाही, मी राहुल गांधी उद्या कोणी माझ्यावर हे म्हणते की मी राहुल गांधीला फोन करून चिखलीची जागा, आपलं बुलढाण्याची जागा काँग्रेसच्या ऐवजी उबाठाला सोडा, असंही माझ्यावर काँग्रेसवाले आरोप करू शकतात. आरोप करणाऱ्यामध्ये काही त्याच्या जिभे म्हणजे कोणी आरोप करू शकतं, पण आरोपात किती तथ्य हे जनता समजत असते.